कृषी विद्यापीठाने वन्य प्राण्यांचे नैसर्गिक अधिवास हिरावून घेऊ नये, जय किसान आंदोलन जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांची मागणी. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरात मागील अनेक महिन्यांपासून गौण खनिज उत्खनन सुरू होते. यामुळे वन्य प्राण्यांचे नैसर्गिक अधिवास हिरावून घेतले जात आहे. तसेच येथील पाण्याच्या स्रोतमध्ये बदल होऊन भविष्यात पाणी प्रश्न उद्भवेल. याबाबत जय किसान आंदोलन आणि विविध शेतकरी संघटनेच्या वतीने कृषी विद्यापीठ कुलगुरू आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कृषी विद्यापीठ परिसरातील गौण खनिज उत्खनन बंद करण्याची मागणी करण्यात आल्याने येथील गौण खनिज उत्खनन बंद करण्यात आले आहे. कृषी विद्यापीठ परिसरात शेततळ्याच्या नावाखाली जे उत्खनन सुरू आहे, यामुळे वन्य प्राण्यांचे नैसर्गिक अधिवास हिरावून घेतले जात आहे. त्यामुळे विद्यापीठ प्रशासनाने वन्य प्राण्यांचे नैसर्गिक अधिवास हिरावले जाणार नाही याची दक्षता घ्यावी आणि उत्खननामुळे जे खड्डे झाले आहे ते तात्काळ बुजवावे अशी मागणी जय किसान आंदोलन जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांनी केली आहे. याविषयी कृषी विद्यापीठाचे मुख्य अभियंता यांना प्रश्न विचारला असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, जय किसान आंदोलन, स्वराज इंडिया, परभणी. मागील अनेक महिन्यापासून आम्ही विद्यापीठात होत असलेल्या गौण खनिज उत्खननाचा विषय मांडत आहोत. आमचा मूळ हेतू त्यामध्ये एवढाच होता की हे गौण खनिज उत्खननामुळं विद्यापीठातील वन्य प्राण्यांचा हा नैसर्गिक अधिवास हिरावून घेतला जाईल. शिवाय 30 फुटावर जर पाणी विद्यापीठात लागायचं असेल तर अशा शेतकऱ्यांची विद्यापीठाला काय गरज होती, कुठं आर्थिक व्यवहार त्यांचे दडलेले आहेत, हा विषय आहे. विद्यापीठ अक्षरशः विद्यापीठ प्रशासन हे विद्यापीठाचे जमिनीची चाळण करत आहे. विद्यापीठाचा मूळ उद्देशाला हरताळ फासण्यात येत आहे. आपण बघितलं, मागील 2 दिवसाखाली हैदराबाद येथील जी जंगलतोड, वृक्षतोड करण्यात आली, त्याच्यामुळं तेथील 350च्या वर ह्या वन्य प्राण्यांचा अधिवास हिरावून घेण्यात आले आहेत. आपण सोशल मीडियामध्ये बातम्यामध्ये ते पाहत आहोत. आमचा तोच विषय हा परभणीच्या कृषी विद्यापीठाबाबत होता की कृषी विद्यापीठाने या पद्धतीत अवैध उत्खनन करू नये. किमान भविष्यामध्ये येथील परभणी येथील विद्यापीठातील वन्य प्राण्यांचं भविष्य कुठंतरी सेक्युअर ठेवण्यासाठी हे उत्खनन त्यांनी तातडीनं बुजवण्याचं काम करावं, त्या नैसर्गिक प्राण्यांना दिलासा द्यावा. कारण की आज आपण या 5 एप्रिल रोजी परभणी कृषी विद्यापीठात पाहत आहोत, अशा पद्धतीत व्याकुळ अवस्थेमध्ये इथले वन्य प्राणी फिरत आहेत. किमान भविष्यामध्ये पावसाळा तोंडावर येणार आहे, यामुळे त्यांची जीवितहानी होता कामा नये. तर तसं काही झालं तर विद्यापीठाचं प्रशासन यासाठी जबाबदार राहील, याची दक्षता घ्यावी.